ही जनरलला गर्दी आहे एवढी, स्लीपरमध्ये तर सीट बाय सीट आहेत पब्लिक. सो मंडळी, देवाच्या पाया पडून मी निघालो आता घरी जायला. सो आजची जर्नी असणार आहे Rajapur to Mumbai. So bye bye सर्वांना. नमस्कार मित्रांनो, मी गौरव रोगे स्वागत करतो पुन्हा एकदा SAVANGADI आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. निघालो आहे राजापूरमधून घरी जायला, म्हणजेच आपला मुंबईला. आता मी निघतो, आता रिक्षा आली, तुम्ही मागे बघू शकता.
Hi guys.
म्हणजे हा जो टर्निंग आहे हा बिबट्याचा पॉईंट आहे, फेमस असा. राजापूर रेल्वे स्टेशन नवीन रिनोव्हेशन झालेलं आहे. सो मी तुम्हाला शॉर्टमध्ये थोडंफार दाखवेन इकडचा. सो ही पार्किंग वगैरे इथे दिलेली आहे, बाईक्स रिक्षा वगैरेसाठी ही पार्किंग आहे इकडे. इकडे चायनीज सेंटर आहे, हॉटेल सिद्धेश. आणि आपलं नवीन राजापूर रेल्वे स्टेशन. खूपच सुंदर असं काम झालेलं आहे. अरायवल आणि डिपार्चर असे दोन असं प्लॅटफॉर्म केलेले आहेत. हे रेल्वे उपहारगृह आहे आणि इकडे हे तिकीट काउंटर आहे. बघू, इकडून आपण खाली प्लॅटफॉर्मला जाण्यासाठी रस्ता आहे. सो फायनली मित्रांनो, मी आलो आहे स्टेशनला. माझ्या मागे बघू शकता, सो आई वगैरे सर्व इकडे थांबलेत. आता ट्रेन यायला अजून 1 तास लागेल. कणकवलीला ट्रेन आहे आता, बहुतेक क्रॉसिंगला थांबली असावी. सो मी तुम्हाला दाखवेनच पुढे.
मडगाव, नागपूर मडगाव. सो याच्यासाठीच बहुतेक आमची मांडवी क्रॉसिंगला थांबली असावी. आपली गाडी 10104 मांडवी एक्सप्रेस आलेली आहे प्लॅटफॉर्मवरती. सो आपला S2 डबा आहे. सो हा इकडे बसली आहे. हे सर्व आमचं सामान आहे. गाडी आलेली आहे 10104 मांडवी एक्सप्रेस, Rajapur To Mumbai. So गाडीला एवढी गर्दी तर नाही आहे जनरलमध्ये, बऱ्यापैकी खाली आहे जनरल डब्बा, खूपच खाली म्हणावं लागेल त्या मानाने. आपला S2 डब्बा आहे. राजापूर रोड क्रॉस करते गाडी. गाडी बघू शकता, गाडी सीट टू सीटच आहे, एवढी काय गर्दी वाटत नाही आहे, बघू शकता. आता आपण आलो आहोत विलवडे स्टेशनला. सो ॲक्च्युली ते हॉल्ट नाही आहे, बट आपली गाडी ते थांबलेली होती, सिग्नल होता. सो गाडी निघाली आहे पुन्हा, बघू शकता इथे. गाडी जाते आता सुरूममध्ये. आपण आलो आडवलीला. बऱ्यापैकी गर्दी आहे इकडे, बघू शकता तुम्ही. सो बऱ्यापैकी गर्दी आहे इथे आडवली स्टेशनला. इकडे आता आम्ही सँडविच घेतलेलं आहे. सो मी आणि माझी बहीण आता आम्ही सँडविच खाणार आहे. दिवसाचा प्रवास असेल तर तुम्हाला माहितीच आहे, सँडविच, भेल वगैरे, काकडी हे कंटिन्यू इथंच असतं. सो बघू आता काय काय आम्ही खातोय ते तुम्हाला मी दाखवेन. सो मित्रांनो, रत्नागिरी आलं आहे आणि रत्नागिरी आलं की हा सुक्या मच्छीचा वास येतो, तुम्हाला माहितीच असेल. रत्नागिरी आलेलं आहे.
सकाळची ट्रेन असेल तर हे सो गाडी निघाली आहे रत्नागिरीवरून. तशी इतकी गर्दी नाही आहे. आपण पोचलो आहे संगमेश्वरला. सो गर्दी इतकी नाही आहे, सीट बाय सीटच पब्लिक बसलेली आहे. सो मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत चिपळूणला. गर्दी बघू शकता इथे, ही जनरलला गर्दी आहे एवढी. स्लीपरमध्ये तर सीट बाय सीट आहेत पब्लिक. गर्दी बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आता गाडी आली खेडमध्ये. सेम इकडे सुद्धा जनरललाच गर्दी आहे, बाकी प्लॅटफॉर्मला तेवढी गर्दी वाटत नाही. बघू शकता खेड स्टेशन. मित्रांनो, माझ्या मागे बघू शकता हे कळंबणी बुद्रुक नवीन स्टेशन आहे. वीर स्टेशन आलेलं आहे. सो हे माझ्या आत्तेचं गाव आहे वीर.
आम्ही 5 रुपये काय घेऊन आले ते शाल बिल ते
ॲक्च्युली हॉल्ट नाही आहे, बट ट्रेन थांबली तर लोक बघू शकता ट्रॅकवरून सुद्धा चढतात आहे.
ते घेऊन गेली साड्या त्या होत्या ना देवीच्या, त्या किती 2-3 घेऊन गेली.
ॲक्च्युली हे खूप रिस्की आहे, बट असं नाही केलं पाहिजे.
ही एक घेतली आईची.
बघू शकता इकडे कशा प्रकारे लोक ट्रॅकवरून चढतात.
ही रानाची मोठी.
सो मंडळी, आता आपण पोहोचलोय माणगावला. बघू शकता इकडे.
सो आता आपण निघालो आहे मानगाववरून. सो आता थोड्याच वेळात सनसेट होईल, सो मी तुम्हाला तो पण दाखवेन.
काय? आता आला? गेली?
मित्रांनो, बघू शकता इकडे सनसेट होतोय.
हा हा. काय आवाज नाही तरी.
सो आता आम्ही पोचलो आहोत ठाण्याला. बघू, सो आता इकडून लोकल पकडून मी जाईन विक्रोळीला. आता घरी गेल्यावर मी तुम्हाला दाखवेन. सो फायनली मित्रांनो घरी आलो आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला राजापूर ते मुंबई, कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.